नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल रात्री maharashtraमध्ये BMS आणि BHMSसाठी online stray vacancy round 8 declare करण्यात आलेला आहे. यापूर्वी 7 राऊंड म्हणजेच ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 7पर्यंतचा शेड्यूल CET सेलमार्फत देण्यात आलेला होता. परंतु काही कॉलेजेसमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सीट व्हॅकन्सी असल्यामुळे online stray vacancy round 8 declare करण्यात आलेला आहे. या राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे नव्यानं सिलेक्शन झालेले आहेत. जर तुमचं या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्ही 31 डिसेंबर 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जाऊन तुम्हाला जे काही कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन करू शकता. या राऊंड नंतरही आणखी काही जागा रिक्त राहण्याच्या शक्यता आहेत. परंतु आता तुम्ही पाहू शकता की या वर्षीची म्हणजेच NEET 2024ची जी counseling प्रोसेस आहे ती खूप दिवस झालं चालत आहे. जवळपास BMS आणि BHMSसाठी हा online stray vacancy round 8 धरून 11 राऊंड झालेले आहेत. या सर्व प्रोसेसमध्ये विद्यार्थ्यांचा देखील खूप वेळ वाया गेलेला आहे. CET सेलने जे काही नवीन कॉलेज येणार होते त्यांना जर सेकंड किंवा थर्ड राऊंडपर्यंतच परमिशन दिली असती तर यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा फायदा झाला असता. कारण ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर चांगला होता अशा विद्यार्थ्यांनी तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडपर्यंत मिळेल त्या कोर्समध्ये ॲडमिशन केलेला आहे. काही विद्यार्थी असे देखील आहेत की ज्यांचा BMSचा स्कोअर होता परंतु तिसऱ्या राऊंडपर्यंत कोणतंही कॉलेज न मिळाल्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी BDS किंवा BHMS या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन केलेले आहेत व त्यानंतर CET सेलने काही नवीन BMS कॉलेजला परमिशन दिली, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ही जी काही प्रोसेस आहे याचं नियोजन व्यवस्थित करणं फार महत्त्वाचं आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांचा चांगला स्कोअर होता, जे विद्यार्थी BMSसाठी पात्र होते अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या चौथ्या राऊंडपर्यंत कोणतेही BMS college मिळालं नाही व त्यानंतर तुम्ही नव्यानं काही BMS college add केले, त्यामुळे जे काही विद्यार्थी पात्र होते BMS घेण्यासाठी त्यांचं या प्रोसेसमध्ये कुठेतरी नुकसान होताना दिसतंय. असो, आता या प्रोसेसमध्ये तर आपण काही बदल करू शकत नाही, कारण वेळ तर गेलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचे यावर्षी ॲडमिशन मार्गी लागलेले असतील, तसेच अनेक विद्यार्थी वेटिंगमध्ये देखील असतील. तरी ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजला 31 डिसेंबरपर्यंत जाऊन ॲडमिशन करून घ्या व तुम्ही यापुढे जी काही तुमची प्रोसेस असेल ती व्यवस्थितरित्या पार पाडून आपलं ॲडमिशन फायनल करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.